आदेश. असे श्रद्धा ज्याचे ऊरि, त्यासी दिसे हा कानिफा मुरारी. मित्रांनो, Pune शहराजवळ असलेल्या saswad गावापासून केवळ चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला bopgaon हे गाव लागते. या बोपगावच्या बाजूला एका गडावर कानिफनाथांचं सुंदर मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. ह्या मंदिराचं जगावेगळं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचं प्रवेशद्वार. नऊ इंच रुंद आणि अकरा इंच उंच असलेल्या या प्रवेशद्वारामधून माणूस कितीही अवाढव्य, कितीही मोठा असला तरी अगदी सहज जातो. कारण तुमची श्रद्धा, तुमचं प्रेम, भगवंतावर असलेला विश्वास या गोष्टीमुळे तुम्ही ह्या छोट्याशा दरवाजातून अगदी सहजपणे आत जाऊन भगवंताच्या चरणी लीन होऊ शकता. असं हे जगावेगळं मंदिर पाहायला तुम्ही नक्की या आणि हेच खरं आपल्या भारताचं सौंदर्य, वैभव आणि संस्कृती आहे.